नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. पालकची आमटी तर आपण सगळेच करतो, पण इथे मी तुम्हाला थोड्या वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे पालकची आमटी कशी करायची. इथे मसूरची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून भिजत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग घातलं आहे. चॉपरमध्ये कांदा आणि मिरची चॉप करून घेतली आहे, ती तेलात टाकून छान फ्राय केलं आहे. आलं लसूणची पेस्ट आणि टॅमॅटो घालून छान असं फ्राय केलं आहे. इथे आपण हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला घालून तेल सुटसपर्यंत फ्राय करायचं आहे. भिजवलेली डाळ घालून तीही छान अशी परतून घ्यायची आहे. बारीक चिरलेला पालक घालायचा, त्यावरून थोडंसं मीठ घालायचं व झाकण ठेवायचं. झाकण काढल्याच्या नंतर छान असं तेही परतून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं छान एकजीव झालेलं आहे. डाळ शिजण्यासाठी इथे आपण कोमट पाणी घातलेलं आहे. आमटीला आपल्या आता छान उकळ आली आहे. उकळ आल्याच्या नंतर झाकण ठेवायचं. एक दहा मिनिटानंतर तुम्ही झाकण काढल्यावरती इथे तुम्ही पाहू शकता आपली पालकची आमटी तयार झाली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.